भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्याच्या झाडगाव या छोट्याशा गावात असलेली जिल्हा परिषद शाळा सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. एकेकाळी जी शाळा मोडकळीस आलेल्या इमारती, तोडक्या भिंती आणि अस्वच्छ परिसरामुळे सर्वत्र दुर्लक्षित होती आणि तीच शाळा आज एक सुंदर, सुसज्ज आणि प्रेरणादायी शैक्षणिक केंद्र बनली आहे. दोन हजार अठरा साली Ramkrishna Chachere या शिक्षकाने जेव्हा मुख्याध्यापक म्हणून पदभार स्वीकारला तेव्हा शाळेची अवस्था खूपच दयनीय होती. शाळेची भिंत रंगहीन, परिसर अस्वच्छ, शिक्षणाचं वाव नाही, विद्यार्थ्यांची संख्या कमी आणि पालकांचा शाळेवरचा विश्वास उडालेला होता. पण या शिक्षकानं हार न मानता स्वतःच्या ताकदीवर आणि गावकऱ्यांच्या सहभागाने शाळेचं रूप पालटून टाकलाय. चाचेरे सरांनी सर्वप्रथम शाळेचा परिसर स्वच्छ केला. भिंतींवर माहितीपूर्ण रंगीबेरंगी शैक्षणिक चित्र रंगवली. वर्गखोल्यांचे दरवाजे, खिडक्या दुरुस्त केल्या. विद्यार्थ्यांसाठी खुर्ची, टेबल, पंखे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. हळूहळू त्यांनी संगणक शिक्षणाचा आरंभ केला आणि शाळेतील वातावरण पूर्णतः डिजिटल आणि आधुनिक बनवलं. आज या शाळेतील प्रत्येक वर्ग सजलेला आहे. विद्यार्थ्यांना डिजिटल पद्धतीने शिकवलं जातं. मराठी, गणित, विज्ञान यांसारख्या विषयांबरोबरच इंग्रजी भाषेवरही विशेष भर दिला जातो. शाळेतील शिक्षक स्वतः नवनवीन तंत्र शिकून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करत आहे. स्वच्छ शाळा सुंदर शाळा हा उपक्रम फक्त नावापुरता नसून या शाळेच्या प्रत्येक कोपऱ्यात तो दिसून येतो आहे. सध्या या शाळेत इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण दिलं जात असून एकूण एकसष्ट विद्यार्थी येथे शिक्षण घेत आहे. विशेष बाब म्हणजे या शाळेत फक्त झाडगाव गावातीलच नव्हे तर आजूबाजूच्या गावातील आणि अगदी साकोली सारख्या तालुक्याच्या ठिकाणाहूनही मुलं शिकायला येतात. ही बाबच दर्शवते की झाडगाव शाळेची गुणवत्ता आणि विश्वास कुठल्या स्तरावर पोहोचला आहे. मुख्याध्यापक चाचेरे यांचं म्हणणं आहे की शाळा ही फक्त इमारत नसते, ती विद्यार्थी घडवण्याचे एक पवित्र स्थान असते. जर शिक्षक आणि पालक एकत्र आले तर कोणतीही शाळा आदर्श बनू शकते. त्यांच्या या विचाराने खऱ्या अर्थाने परिवर्तन घडलं आहेच. त्यांनी पालक शिक्षक संवाद मेळावे, साप्ताहिक कथाकथन, शिक्षण खेळातून अशा विविध उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण केला. झाडगाव झेडपी शाळेचा हा कायापलट केवळ शिक्षण क्षेत्रातच नव्हे तर ग्रामीण भागातील इतर शाळांसाठीही एक उत्तम उदाहरण ठरतोय.
सरकारी शाळा म्हणजे मागास शिक्षण असा जो समाजातील गैरसमज आहे तो चाचेरे सरांच्या प्रयत्नांनी फोल ठरलाय. या शाळेची प्रगती पाहून जिल्ह्यातील अनेक शिक्षक, अधिकारी, लोकप्रतिनिधी यांचं लक्ष झाडगावकडे वळलंय. काहींनी शाळेला भेट देऊन त्यांचं कौतुक केलं, तर काहींनी अन्य शाळांनाही असे उपक्रम राबवण्याचं आवाहन केलंय. शाळा ही केवळ अभ्यासाचं ठिकाण नसून ती संस्काराचं, मूल्याचं आणि भविष्य घडवण्याचं केंद्र असतं. हे झाडगाव शाळेनं आपल्या कार्यातून सिद्धच केलंय. Garja Maharashtra twenty four news करिता Sudhir Shivankar, भंडारा.
नमस्कार, मी रामकृष्ण मदन चाचेरे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झाडगाव. सन दोन हजार अठराला झाडगाव येथे खराशीवरून बदली होऊन ह्या ठिकाणी आलेलो आहे. इथे आल्यानंतर पालकांचा सहभाग मिळवण्यासाठी मला नाविन्यपूर्ण असे उपक्रम ह्या ठिकाणी राबवावे लागले. परसबाग असो, रात्रशाळा, शालेय बचत बँक, सोबतच क्षेत्रभेट आणि गाव संपूर्ण गावाचा ग्रामोत्सव कार्यक्रम. याची फलनिष्पत्ती अशी झाली की संपूर्ण पंचक्रोशीमध्ये या उपक्रमाची वाहवा झाली आणि पंचक्रोशीतील इच्छुक पालकांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झाडगाव येथे या ठिकाणी ॲडमिशन घेतल्या आणि शाळेचा पट हा वाढत गेला. आज जवळपास एकसष्ट पटसंख्या आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झाडगावची आहे. शालेय रंगरंगोटी करत असताना स्वतः मी मुख्याध्यापक आणि माझे जे सहकारी आहेत यांच्यासोबत मी शालेय रंगरंगोटीचा उपक्रम ह्या ठिकाणी राबवला. पालक हा नेहमीच श्रमदानाने असो की आर्थिक स्वरूपात असो की वस्तुरूप हा शाळेला योगदान देत असतो. शाळेच्या गरजा बघून त्यांची शाळेला जी मदत आहे ती झालेली आहे. यात मला सर्वात प्रथम आभार मानावेसे वाटते माझ्या शाळेतील शिक्षिका आणि सोबतच येथील सरपंच, सोबतच जे स्थानिक प्रतिनिधी आहेत यांचं. आणि शाळेला याची परिणामकारकता अशी झाली की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये मला जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांकाचा ह्या ठिकाणी मान मिळवता आला आणि या झाडगावचं नाव लौकिक करता आलं. धन्यवाद.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.